कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष जितेंद्र_ठाकूर यांच्या निवासस्थानी आमदार बच्चू कडू व प्रहारचे उमेदवार दिनेश_बुब यांनी पदाधिकाऱ्यांसह सदिच्छा भेट दिली. यावेळी जितू ठाकूर यांनी आमदार बच्चू कडू व दिनेश_बुब यांचं भावपूर्ण स्वागत केलं. शाल श्रीफळ देऊन छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट दिली. amravati लोकसभेची निवडणूक तोंडावर आली आहे. amravati तील तिरंगी लढतीत आपला उमेदवार विजयी व्हावा यासाठी प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू प्रयत्नरत आहेत. प्रहारचे उमेदवार दिनेश_बुब यांच्यासह चर्चा करून ते सदिच्छा भेट देत आहेत. कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष जितेंद्र_ठाकूर यांच्या निवासस्थानी आमदार बच्चू कडू व उमेदवार दिनेश_बुब यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी जितू ठाकूर यांनी आमदार बच्चू कडू यांना शाल श्रीफळ देऊन छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट दिली. प्रहारचे उमेदवार दिनेश_बुब यांनाही शाल श्रीफळ देऊन विजयाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी प्रहारचे पदाधिकारीही उपस्थित होते.